तसेच या आजाराची जागतिक स्तरावर दखल घेतली जाते. जागतिक आरोग्य संघटनेने म्हणजेच WHO ने त्यांच्या जागतिक क्षयरोग अहवालामध्ये दोन हजार चोवीस मध्ये नोंदवल्याप्रमाणे भारताच्या समर्पित प्रवासाची जागतिक स्तरावर दखल घेण्यात आलेली आहे. जागतिक क्षयरोग दिन दरवर्षी चोवीस मार्च रोजी साजरा केला जातो. या दिवसाचा मुख्य उद्देश टीबी या आजाराबाबत जागरूकता वाढवणं आणि त्याच्या उपचारांबाबत लोकांना जागरूक करणं हाच आहे. या दिवसाचा इतिहास म्हणजे एकोणीसशे ब्याऐंशी पासून दरवर्षी चोवीस मार्च रोजी जागतिक क्षय दिवस साजरा केला जातो. याची सुरुवात WHO ने केली होती. दरवर्षी या दिवशी अनेक कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. याशिवाय देशाच्या अनेक भागामध्ये या आजाराबाबत जनजागृती रॅली सुद्धा काढल्या जातात, जेणेकरून अधिकाधिक लोकांना याची माहिती मिळेल आणि त्यांना कोणत्याही प्रकारची समस्या जाणवल्यास ते डॉक्टरांशी संपर्क साधतील. आता टीबीचे प्रकार काय आहेत ते आपण समजून घेऊया. सक्रिय क्षयरोग सुप्त, ज्याला आपण टीबी म्हणतो, तर क्षयरोग संसर्ग ज्याला आपण L T B I असं म्हणतो. टीबी या संसर्गजन्य रोगाची लक्षणं कोणती आहेत? तर खोकला, छातीत दुखणं, खोकल्यापासून रक्त किंवा थुंकी किंवा कफ येणं, वजन कमी होणं, थकवा, संध्याकाळी तापमानामध्ये वाढ होणं, रात्री घाम येणं, अस्वस्थ वाटणं आणि भूक न लागणं. टीबीचे जंतू कसे पसरतात? तर खोकताना, शिंकताना, बोलताना किंवा गाताना हे जंतू हवेमार्फत पसरत असतात. मित्रांनो, टीबी हा आजार काय आहे आणि हा आजार कसा होतो, त्याची लक्षणं काय आहेत हे आपण पाहूयात. टीबी हा संसर्गजन्य आजार आहे. जागतिक स्तरावर संसर्गामुळे होणाऱ्या मृत्यूचं प्रमुख कारण म्हणजे टीबी. टीबीचे प्रकार म्हणजे सक्रिय क्षयरोग सुप्त क्षयरोग संसर्ग. हा आजार मायक्रोबॅक्टेरियम tuberculosis नावाच्या जीवाणूंमुळे होतो. जंतू हवेतून व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे पसरतात. ज्या लोकांच्या घशामध्ये किंवा फुफ्फुसामध्ये टीबीचा आजार आहे ते खोकताना, शिंकताना, बोलताना किंवा गाताना हवेमध्ये जंतू पसरतात. हे जंतू फुफ्फुसांमध्ये स्थिरावू शकतात आणि ते रक्ताद्वारे शरीराच्या इतर भागांमध्ये जसं की मूत्रपिंड, पाठीचा कणा आणि मेंदूमध्ये सुद्धा जाऊ शकतात. जंतू असलेल्या हवेमध्ये तुम्ही श्वास घेतला तर तुम्हाला टीबी होऊ शकतो. तर टीबीचे जीवाणू तुम्हाला आजारी न पाडताही शरीरामध्ये राहू शकतात. याला सुप्त टीबी असं म्हणतात. सुप्त टीबी असलेल्या लोकांमध्ये कोणतीही लक्षणं नसतात आणि ते टीबी पसरवू शकत नाही. एखाद्याचा हात हातात घेतल्याने, उष्ट अन्न किंवा पेय एकमेकांचं खाल्लं किंवा प्यायल्याने, बेड लिनन किंवा टॉयलेट सीटला स्पर्श केल्याने, टूथब्रश शेअर केल्याने, चुंबन घेतल्याने टीबीचे जंतू पसरत नाही. आता टीबीचे जंतू हवेमध्ये किती वेळ जिवंत राहतात ते पाहूयात. टीबीचा जंतू हवेमध्ये तसा अनेक काळ राहू शकतो. वातावरणानुसार हे जंतू हवेमध्ये राहतात. घरातील भागामध्ये किंवा खराब हवा परिसंचरण असलेल्या इतर ठिकाणी जसे की बंद वाहनातील हवेत क्षयरोगाचे जंतू पसरण्याची शक्यता जास्त असते. उपचार न केलेल्या संसर्गजन्य क्षयरोगाची एक व्यक्ती दरवर्षी सरासरी दहा ते पंधरा इतर लोकांना नकळत हा आजार पसरवू शकते. मित्रांनो, टीबी हा आजार पूर्णपणे बरा होऊ शकतो. टीबी हा रोग पूर्णपणे बरा होण्यासाठी सहा महिने अथवा अधिक काळ उपचार घेणं गरजेचं असतं. जर उपचार मध्येच बंद केला तर क्षयरोग परत उलटण्याची शक्यता सुद्धा वर्तवली जाते. क्षयरोगाच्या निर्मूलनासाठी भारतातल्या वेगवेगळ्या संघटना कामं करतात.
तसेच या आजाराची जागतिक स्तरावर दखल घेतली जाते. जागतिक आरोग्य संघटनेने म्हणजेच WHO ने त्यांच्या जागतिक क्षयरोग अहवालामध्ये दोन हजार चोवीस मध्ये नोंदवल्याप्रमाणे भारताच्या समर्पित प्रवासाची जागतिक स्तरावर दखल घेण्यात आलेली आहे. त्यानुसार दोन हजार पंधरा ते दोन हजार तेवीस पर्यंत टीबीच्या घटनांमध्ये सतरा पूर्णांक सात टक्क्यांनी घट झालेली आहे. तसेच त्यांच्या जागतिक क्षयरोग अहवालामध्ये दोन हजार चोवीस मध्ये नोंदवल्याप्रमाणे या आजारातील जागतिक सरासरी रुग्णसंख्येमध्ये आठ पूर्णांक तीन टक्के म्हणजेच घटीच्या दुप्पट आहे. मित्रांनो, या आजाराबाबत आणि त्यांच्या लक्षणांबाबत गाफील राहणं योग्य नाहीये. त्यामुळे योग्य वेळी योग्य उपचार घ्या आणि क्षयरोगापासून मुक्त व्हा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये जरूर कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या वनइंडिया मराठी या चॅनलला आता सबस्क्राईब करा.